काल जत तालुक्यामध्ये कर्जगिनी या गावामध्ये एक चार वर्षाच्या चिमुडी मुलीवरती एक नराधामाने पाश्व बलात्कार करून त्याचा फोन केला फोन केलेला आहे ह्या प्रवृत्त्या दिवसेंदिवस वाढत आहेत या प्रवृत्तीचा तीव्र जितका निषेध करतो तितका कमी आहे पण एक शोकाची काय की गुन्ह्याची तीव्रता जात बघून जी ठरवली जाते ती पुढचं प्रथा बंद झाली पाहिजे महिला मुले लहान मुले त्यांच्यावरती जे बडातकार होतात त्यावेळेला सर्व समाजानं अशा गुन्हेगारी प्रवृत्तीच्या विरोधामध्ये उभं राहणं फार गरजेचं आहे त्या अनुषंगाने आज आम्ही समस्त महत्व समाज समितीतर्फे निवेदन दिलेलं आहे की ए, या नरधामावरती फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये लवकरात लवकर गुन्हा दाखल करून त्याला फाशी शिक्षा व्हायची अशी तरतूद करण्याची आपण विनंती आज मान्य कलेक्टर साहेबांना केलेली आहे तर आम्ही प्रशासनाला बी आवाहन करतो की या नशेखोर प्रवृत्तीमुळे हे जे प्रकार घडत आहेत ते त्याच्यासाठी आ घालण्यासाठी हे नशाखोऱ्याच्या विरोधामध्ये तूर मोहीम पोलीस प्रशासनानं लागू करावी अशी त्यांना आम्ही नम्र विनंती करतो